श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुनर्दत्ता दिगंबर यतीवर स्वामी जय ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती कस गगन सदृश सोमासादिस एक नित्य विमल मच स्वांदेशी भवांते त्रिगुण सद्गुरु तमामी. ओम रक्तांड रक्तवर्णे पद्मक दंडक कटक रक्षक त्रयगुण त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ तारक पाहिमा. जय जय श्री सागर विलासा मायाचक्र चालका अविनेशा शेषनाथ अनंत वीर अनंता जो सकळ विश्वाचा जनता समतकन्या ज्याची कांता जो सर्व सर्व कारण ग्रंथारंभी तया नमो. त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फ फरशधर अगम्य लीला जयाची तया मंगळाशी साष्टांग नमन करून माझे वरदान स्वामी चरित्र पूर्ण निर्विघ्नपणे हो. जिचा वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्व सकळ काव्यात येते हातात ब्रह्मसूत्रे निमेला. जो अज्ञानती मिलनाशक अविद्या कानछेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादय गुरुवर ते व्यस्ती माता पिता त्याचे शेष गुरु चरणी त्याचा नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रह त्रिकुमार दत्तात्रय नामेला धर्म संस्थानकाने युगोयुगे अवतार घेणे नानाविध वेश जगणे जगतपतीचे कर्तव्य मग घेतीसी अवतार प्रत्युष का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कुठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोण वर्णाश्रमी धर्म कोळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटे झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पूर्वी त्यासी साष्टांग करून करी प्रार्थना कर जोडून आपला विख्यात महिमा जनी गावायची योजली करता आणि करविता तुझी एक स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मीपणाची नसी एके ऐसी ऐकून स्तुती संतोषली स्वामी राजमुलगी कवी लागे अभेदिती वरदहस्ते करून आता साधुबंध ज्याची नाही भेदाभेद ते स्वतः सुखी आनंदमयी राहतीस. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुत ग्रंथ रचने ज्याने वारंवार त्याच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल कुल मुकुटवत्स नमिले कवी कालिदास ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन ज्याची ग्रंथरचना पाहून नाव तेही डोलविती मानते त्या चरणी नमिले. ईश्वर चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादी भक्त ग्रंथारंभी तया नमित वर प्रसाद कारणी. अहो तुम्ही संत जनी मज दिनावरी कृपा करून आपण हृदयस्थ राहून ग्रंथरचना करावी. आता करू मन जे का स्वतः विलक्षण महाज्ञानी विज्ञान श्रवणी सादर बसले परी अमृत जाणून आदर धराव श्रवणी असे माझे स्वतंत्र वाडे तेकडे न पाहावे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णता ग्रंथ प्रसिद्ध समुद्र त्या महोदयतून अमोल मुक्ता फळे घेतली काही घ्यावय मान सुज्ञानी अनुमान काही करावा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकार समंत आदरे भक्त परिशोध प्रथमोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र मंगलाय नाम प्रथमोध्याय गोड. श्री शंकराय नमस्तुते. श्रीपाद श्री वल्लभाय नमस्तुते. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे बसते होय त्याची मनोरथ पूर्ती तैसे निष्काम भक्ताप्रती कैवल्य कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोटा माजारी राजाप्पा मोदी याच्या घरी बैसली समर्थाची स्वारी भक्त मंडळी वेष्टी वेष्टीत साहेब कोणी कलकत्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला. त्याच दिवशी साचा आधार त्याचा केला की त्यास एक पारसी आला होता दर्शनाची. ते पूर्वी मंडळी मंडळीसी महाराजांनी सुचविले तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा एका हारी दोघांचे बसून दोहोरी तिसरे बसले आपण पाहुणे समर्थाचे तेज उभयंतांना वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कुठून? स्वामींनी हास्य मुख करून उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दळातून प्रथामे निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर शहर दुसरी नगरी देखील अपूर्व बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिले. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा थाटक पाहून नाना तीर्थ हिंडून हरिद्वारापती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थ समग्र ऐशी हजारो हजार नगरी आम्ही देखील. मग तेथून सहज गती पातलो गोडा ठकटी जयची महाप्रख्याती पुन्हा तरी वर्णन केले. गोदावरीचे स्नान स्थळे पाहिले परम पावन.
काही दिवस फिरून हैदराबादीस पातलो. येऊन मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपूर स्वच्छंद तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमवले आमचे अंतर. काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छंद केवळ मग पाहिले मूळ देश हिंडून सकल सोलापुरी पातलो. तेथे काही महिने वास केला स्वच्छंदी. अक्कलकोटा परत प्रती येणे तेथून या झाले. तेपासून या नगरात आनंदी हाऊ नांदत. ऐसे आमचे सकल व्रत असे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढा प्रती स्वा राहिले स्वामी राजी येथे. परी त्या स्थळी प्रकृती विशेष त्याचे न झाली. दर्शन येता साधू दिगंबर लीला विग्रह येतीवर कमरे ठेवून कर दर्शन देती त्यासी. इति श्री स्वामी चरित्र सारम नाना प्रकृत कथा आदरे भक्त परिशोध तृतीयाध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र तृतीयाध्याय श्रीरस्तु शुभ भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय. धन्य धन्य ते या जगती स्वामीचरणी ज्याशी भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती पदपाकी कैवल्य. निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविते. काही वर्ष करून वस्ती अपाक अपाटोळ झाले भक्त. ते तिचे साकेल अल्पमती घेऊन सवे घेऊन स्वामीची टोळ जाते अक्कलकोटासी. अर्धमार्गावरून टोळासी मागे पडणे भाग टोळ गेल्या परतून स्वामी चाले उठून बहुत वर्जिले सेवकांनी परी नच मानिल. त्या तेथून निघाले अक्कलकोटा प्रती आले. ग्रामादोरी बेसले येथे राज स्वच्छंदी. तेथे एक विध होता तो करी त्याची थट्टा. परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्ण पुण्य असती निशिती चोळापाच्या आले चोळापाच्या ग्रहाप्रती. स्वामींशी जाणून ईश्वर मूर्ती चोळाप्पा करी आदर. योग योग काही चोळापाने केली नाही परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनाते. त्याची देखून भक्ती स्वामी चोळापाच्या चित्ती आनंद झाला बहुसा. त्यापासून या त्याच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राजे मालोजी राजे घरी दक्ष असून कारभारी परमज्ञानी असते जे चोळापाच्या ग्रहापती आले कोणी येते लोक चमत्कार दाविते. गावात मात पसरली. लोक म्हणजे पसरली मात नपासी काळावरात आली की आपल्या नगरात येते विख्यात पातली. वार्ता ऐसे ऐकून राव बोलायला काय वाणी गावात येथे येऊन फार दिवस झाले परी आम्हा श्रुत आजवरी झाले नाही. आता जाऊन लावल्या भेटू त्या येतेवर इति परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ताला ऐकली का हे सत्य तरी येऊन आता देती दर्शन. राव मुखातून वाणी निघाली तोची येथे मूर्ती पुढे ठेवली. सकळ सभा चकित झाली. मती गुंगली रायाची खून पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली. दुरी चरणी भक्ती जडली ते सकळ सभा आनंदली. समस्त पावले वंदली. षडुपचारे पूजली. स्वामी मूर्ती नृपनाय. श्री स्वामी चरित्र सारम नाना प्रकृत कथा समज प्रेमाळ भक्त पुरुषोत्तम ध्याय गोडा. श्री स्वामी चरणाय नमस्ते. श्री ऋतु शुभभूतु. इति श्री स्वामी चरित्र अक्कलकोट नगर परिषद चिंतन श्री गुरुदेव दत्त.